लग्नाच्या बहाण्याने नवऱ्याला गंडा, नवरी पसार, मायलेक अटकेत. सप्तशृंगगडाच्या पायथ्याशी थाटामाटात लावलेलं लग्न, पण सासरी जाताना वाटेतच नववधू बाथरूमला जाऊन येते असं सांगून गायब झाली. ही घटना एखाद्या चित्रपटात शोभेल अशी असली तरी वास्तवात मात्र सागर तिरमली या तरुणाच्या वाट्याला आली फसवणूक आणि मानसिक वेदना. धुळे जिल्ह्यातील दोंडाईचा येथील सागर तिरमली वय सत्तावीस हा तरुण पानटपरीचा व्यवसाय करतो. त्याच्या विवाहाची जबाबदारी वेरुडे, तालुका कळवण, जिल्हा नाशिक येथील यशोदा उर्फ केशरबाई पवार वय पंचेचाळीस हिने स्वतःवर घेतली. तिचा मुलगा जालीराम पवार वय सत्तावीस यानेही विश्वास संपादन करत कार्तिकी अहिरे वय पंचवीस राहणार इगतपुरी हिच्याशी लग्न जुळवलं. या खोट्या लग्नासाठी त्यांनी आधी दोन लाख आणि नंतर दोन लाख पाच हजार अशा एकूण चार लाख पाच हजार रुपये सागरकडून उकळले. सप्तशृंगगडाच्या पायथ्याशी पारंपरिक विधीने सागर व कार्तिकीचे लग्न पार पाडले. मात्र वरात दोंडाईचा येथे परतताना वाटेत जेवणासाठी थांबले असता कार्तिकीने नवऱ्याचा मोबाईल घेऊन बाथरूमच्या बहाण्याने पळ काढला. विशेष म्हणजे पाठोपाठ एक चारचाकी व दोन दुचाकी पाठलाग करत असल्याचं निदर्शनास आलं, ज्यामुळं ही संपूर्ण घटना पूर्वनियोजित असल्याचा संशय बळावतो. नंतर सासरच्यांनी कार्तिकीला घरी बोलावण्याचे अनेक प्रयत्न केले, मात्र आरोपी महिला यशोदा हिने दुसऱ्या मुलीशी लग्न लावतो पण त्यासाठी आणखी एक लाख पाच हजार रुपये द्या अशी मागणी केली. अखेर सागर याने थेट अभोणा पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत मायलेकास अटक केली. चाळीसगाव येथील अनिल पाटील यालाही सह आरोपी म्हणून ताब्यात घेण्यात आलंय. न्यायालयाने तिघांनाही पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत. या प्रकरणाच्या माध्यमातून राज्यभर अशा खोट्या लग्न फसवणूक टोळ्या सक्रिय असल्याचा संशय व्यक्त होत आहे. पोलीस यापुढील तपास अधिक खोलात जाऊन करत आहेत. नागरिकांनी अशा बनावट वागणुकीपासून सावध राहण्याचे आवाहन पोलिसांनी केले आहे. S nine T V news वृत्त संकलन विभाग, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.